आप देख रहे हैं Tuljapurnama News.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा प्रवक्तेपदी ॲडव्होकेट विशाल साखरे यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धाराशिव जिल्हा प्रवक्ते या पदावर ॲडव्होकेट विशाल प्रभाकर साखरे यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीपत्र देताना खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार विक्रम काळे, अध्यक्ष धाराशिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आधारस्तंभ सुरेशजी बिराजदार, धाराशिव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र धुरगुडे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ॲडव्होकेट विशाल साखर यांच्या खांद्यावर जिल्हा प्रवक्ते या पदाची धुरा सोपवली आहे. जिल्ह्यात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही आमदार नाही. पक्षाचा आमदार नसला तरी धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढते आहे. पक्षाचा धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचार समाजातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार तालुक्यातील तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणारा धाराशिव जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या गावपातळीवर संघटनात्मक बांधणी करून आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे नेतृत्व अधिक बळकट करणार. नूतन जिल्हा प्रवक्ते ॲडव्होकेट विशाल प्रभाकर साखरे यांनी बोलताना सांगितले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Tuljapurnama news channel, Dharashiv Tuljapur. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
महाराष्ट्र सरकारने धोकादायक कारवाया प्रतिबंधक कायद्यात सुधारणा केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा प्रवक्तेपदी ॲडव्होकेट विशाल साखरे यांची नियुक्ती.
मुंबई महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंध सुधारणा कायदा दोन हजार अठरामध्ये मोठा बदल केला आहे आणि त्याची व्याप्ती वाढवली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील.